गुणे आयुर्वेदिक कॉलेज श्री दत्त महाराज मंदिर येथे श्रीमंत सद्गुरू शंकर महाराज मठ यांच्या वतीनं भव्य दिव्य अकरा कुंडात्मक महादत्त याग सोहळा संपन्न झाला. यावेळी माजी आमदार अरुणकाका जगताप, पार्वतीताई जगताप, आमदार संग्राम जगताप, अशोक महाराज जाधव, सचिन भाऊ जगताप, शीतलताई जगताप, सुवर्णाताई जगताप, अभिजित खोसे, सुमित कुलकर्णी, इंजिनियर केतन क्षीरसागर, दिनेश जोशी, सिद्धार्थ जगताप, माऊली जाधव आदी उपस्थित होते. यावेळी अकरा कुंडात्मक महादत्त याग सोहळ्यानिमित्त श्रींचा अभिषेक, श्री महादत्त याग यज्ञ सोहळा, पूर्णाहुती व आरती, महाप्रसाद कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी भाविक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता.
चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी दत्त जयंती उत्सव आपल्याला सगळीकडे झालेला पाहायला मिळाला आणि मोठ्या प्रमाणामध्ये जिथे जिथं दत्त मंदिर असेल त्या ठिकाणी पूजापाठ असेल, होम हवन असेल आणि महाप्रसादाचं आयोजन असेल, हे प्रत्येक ठिकाणी झालं गेलं. तसंच नगर शहराच्या एक मध्यवर्ती शहरामध्ये असणारं आयुर्वेद शास्त्र सेवा मंडळी संस्था, या संस्थेमध्ये देखील एक जुन्या काळापासून ज्यावेळेला संस्थेची स्थापना झाली त्यावेळेसपासून एक दत्त मंदिर आहे आणि इथं देखील दरवर्षीच महाप्रसादाचा महाआरतीचा कार्यक्रम दत्त जन्मोत्सव साजरा केला जातो. त्याचंच औचित्य साधून आज पंचवीस डिसेंबर रोजी आज हा एक दत्तयागचा कार्यक्रम केडगाव येथील असणारं शंकर बाबा मठ या ठिकाणचे महंत सन्मान्य अशोकदादा जाधव महाराज यांच्या आज प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते त्यांच्या सर्व सहकाऱ्यांच्या वतीनं, मठाच्या सर्व सेवकरांच्या वतीनं त्यांच्या पुढाकारातनं आज हा दत्तयागचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला गेलेला आहे. आणि निश्चितच या दत्तयागच्या निमित्तानं जसं दत्तजयंती आपण दरवर्षी साजरी करतो, तर त्याच निमित्तानं ही दत्तजयंती साजरी होत असताना, संपन्न होत असताना आज दत्तयागचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे याच्यातनं आम्ही गुरुदत्तांचरणी हीच प्रार्थना करतो की नगर शहरामध्ये एक चांगल्या प्रकारे आध्यात्मिक धर्मकार्य आणि त्याचप्रकारे विकासात्मक कार्य हे असंच सर्वांच्या सहकार्याने, सर्वांच्या मदतीने घडत राहो, अशीच या दत्तयागच्या निमित्तानं आम्ही या गुरुदत्त गुरुदेव दत्तचरणी प्रार्थना करतो. आणि ह्या दत्तयागच्या निमित्तानं आज मोठ्या प्रमाणामध्ये सर्वच भाविकगण उपस्थित झालेले आहेत. तर सर्वांनी महाप्रसादाचं आयोजन करावं, महाप्रसाद आयोजन केलं गेलेलं आहे, आपण त्या महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी सर्वांना विनंती करतो.
जयशंकर. आज समर्थ सद्गुरू शंकर महाराज मठ केडगाव अहिल्यानगर यांच्या आयोजित आणि आयुर्वेद येथे आपले माननीय नगर शहराचे विद्यमान आमदार श्रीमान संग्राम भैया जगताप यांच्या येथे आयुर्वेद दत्त मंदिरा येथे दत्त जयंती चौदा तारखेला झाली आणि ती मोठ्या प्रमाणात सगळीकडे साजरी झाली. पण आजचा दुग्ध शर्करा योग पंचवीस डिसेंबर आज आयुर्वेद या ठिकाणी अकरा कुंडात्मक भव्यदिव्य असा महादत्तयाग सोहळा साजरा होतोय. येथे स्थापन करताना या पूजेचे वैशिष्ट्य म्हणजे येथे दत्तपीठ तर आहेच, पण येथे बा बारा ज्योतिर्लिंगाची स्थापना आहे, अष्टविनायकांची स्थापना आहे, साडेतीन शक्तिपीठांची स्थापना आहे, त्यानंतर नवनाथांची स्थापना आहे, त्यानंतर श्रीरामचंद्र प्रभूंची स्थापना आहे, भैरवनाथ जोगेश्वरी यांची स्थापना आहे. अशा अनेक देवतांच्या सह उपस्थितीमध्ये आजचा महादत्तयाग सोहळा येथे होतो आहे. तर दत्तयागाचं वैशिष्ट्य आणि दत्तयागाचं विशेष म्हणजे जे काही नाही ते प्राप्त करायचं, म्हणजे अशक्य हे शक्य करण्याचं काम म्हणजे दत्तयाग आहे. दत्त महाराजांचं म्हणजे दत्त नावातच सगळं आहे. दत्त म्हणजे देणारा, असं म्हणजे सद्गुरूची अखंड कृपा प्राप्त करण्यासाठी हिंदवी सनातन हिंदू धर्माचं अखंड कार्य, अविरत हिंदू कार्याची ध्वजा अखंड राहण्यासाठी आणि अखंड नगरकरांवर येणाऱ्या अनेक संकटांचं उप उपशमन करण्यासाठी आणि नगर शहराचा विकास करण्यासाठी आणि हिंदू धर्माची पताका ध्वज पुनर्प्राप्ती एक नवे चैतन्य लाभण्यासाठी भैयांनी आपले विद्यमान नगरचे आमदार भैया संग्राम भैया जगताप यांनी हा अकरा कुंडात्मक महाभव्य दिव्य दत्तयाग आयोजित केलेला आहे आणि त्याची करण्याची संधी आम्हाला प्राप्त झाली आणि सद्गुरू शंकर महाराज आणि दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने अशी अखंड दत्तयागाची सेवा प्राप्त हो. तसेच आता आपला एकतीस एकोणतीस डिसेंबरला शे औदुंबर क्षेत्र येथे म्हणजे दत्तांच्या पुण्यपावन भूमीमध्ये परत तीनशे तेरा कुंडात्मक महादिव्य दत्तयागाचा सोहळा आहे. असाच अखंड दत्त महाराजांचं सेवाकार्य, सद्गुरू शंकर महाराजांचं सेवाकार्य आणि संग्राम भैया आपले विद्यमान आमदार संग्राम भैया जगताप यांच्याकडून धर्माचं अशीच अविरत सेवा घडत राहू आणि श्रीराम प्रभूंचा आणि आपल्या हिंदू धर्माची सनातन धर्माची एक भगवा ध्वजाची पताका अखंड फ फड फडकत राहू ह्यासाठी हा भव्य दिव्य दत्तयागाचं नियोजन केलं आहे. आणि अशा या दत्तयागाला सगळ्यांनी उपस्थित राहून अखंड दत्तप्रभूंच्या कृपाची आणि सेवेची प्राप्ती करून घ्यावं ही सर्वांना नम्र विनंती. जय शंकर.
Mahanagar news desk, Mahanagar news bureau, Ahilyanagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.